रेडा पण दाखवू, मालक पण दाखवू, दोन्ही पण दाखवू. 1.5 कोटीचा मालक आहे पण नाही अजून.
हो होय, चांगलं जन्म तर जन्म जन्म 1 लाख रुपयाला मागितले तिला.
हां,
हो, खरंच आहे त्याला.
मग 1.5 कोटीला मागितलं तर द्यायला पाहिजे होतं ना, का नाही दिला? का दिला नाही?
नाही नाही, आमची म्हशी आहेत घरी.
कुठं?
नाहीतर 5-6 कोटीचं गिरायक होतं त्याचं.
5-6 कोटी.
हा, हे म्हणून ना मी ऐकलं नाही. 1.5 कोट काय लय नाही हो याला.
याची किंमत किती आहे?
ह्याची 25 लाख रुपये किंमत आहे एका बैलाची.
एका बैलाची किंमत? बरं, ह्याची किंमत किती आहे?
हां, ह्याची 25 लाख रुपये किंमत आहे एका बैलाची.
एका बैलाची किंमत? हे बनाएंगे. <laughs> नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत ग्रामीण भागातले विषय दाखवतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे. इथं पोलीस ग्राउंडवर श्री तुळजाभवानी कृषी महोत्सव 2024 सुरू आहे. काल सुरू झाला आहे, आता आज दुसरा दिवस आहे. मी काय खूप इथं कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. काल एक विषय दाखवला आहे, आज मी एक महत्त्वाचा विषय दाखवणार आहे. या कृषी महोत्सवामध्ये एक 1.5 कोटी रुपयाचा एक रेडा आलेला आहे. आता नेमकं त्याची 1.5 कोटी रुपये किंमत कशी आणि कसला रेडा आहे आपण पाहणार आहेत आता. मात्र मी तुम्हाला रेडा दाखवतो अगोदर, थोडं कॅमेरा पुढं घ्या. हे बघ, इथं आहे हा रेडा जो आहे हा मंगसुळी तालुका कागवाड जिल्हा बेळगाव या गावाचा आहे. इथं त्याचा एक बोर्ड लावलेला आहे. अगोदर सुरुवातीला आपण बोर्ड पाहूया, नंतर त्याच्या मालकाकडे जाऊया. नेमकं काय बोर्डावर ह्याची विशेष काय आहे, 1.5 कोटी रुपये किंमत म्हणजे नेमकं कशासाठी आहे. हे बघा, याचं इथं वय 6 वर्ष आहे. हिंद केसरी गजेंद्र रेडा, याचं नाव गजेंद्र रेडा आहे. मालकाचं नाव आहे विलास गणपती नाईक आणि गाव आहे मंगसुळी तालुका कागवाड जिल्हा बेळगाव. आता ही पत्ता झाला त्याचा रेड्याचा. आता त्याचं पूर्ण माहिती सांगतो थोडी खाली आणखीन लिहिलेली आहे यांनी. आता रेड्याचं खाद्य काय काय आहे ते पुढं लिहिलं आहे त्यांनी.
15 15 लिटर,
5-15 किलो दूध, 15 लिटर का 15 किलो, हे बघा 15 किलो दूध, 4 किलो पेंड, ही काय हां 2 ते 3 किलो सफरचंद आणि 3 किलो कशाचा आटा, गव्हाचा आटा 3 किलो.
15 किलो. हां, 2-3 किलो चप्पल, 3 किलो आटा. हे गव्हाचं आहे मिक्स
एवढं या रेड्याला खाद्य लागतं दररोज. आता याच्या पुढं आणखी हिरव्या रंगामध्ये लिहिलं इथं, रेड्याचं वजन किती आहे, 1.5 टन आहे.
वरती आहे.
1.5 टनाचा रेडा म्हणजे दररोजचा चारा त्याचा ऊस, मका, गवत, इतर चारा जो आहे तो खातो तो दररोजचा खर्च त्याचा 2000 रुपयेपेक्षा जास्त आहे. आणि आत्तापर्यंत येऊन गेलेली मागणी म्हणजे ह्या रेड्याला जी किंमत आहे त्याची ते 1.5 कोटी रुपये, 1.5 कोटी रुपयाचा रेडा. आता कसला रेडा आहे, उस्मानाबाद धाराशिवच्या कृषी महोत्सवात आलेला आहे. त्याचे मालक आपल्यासोबत आहेत. खरं आहे का 1.5 कोटी?
हे आहे की हो.
हां, का लिहिलं आहे उगं?
कंपनीला मग हे नाही, कंपनीला मागितलं तो सिमेंट काढायला.
काय नाव तुमचं?
ज्ञानदेव विलास नाईक.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
गाव मंगसुळी, कागवाड तालुक, बेळगाव जिल्हा.
जरा रेडा दिसू दे की लोकांना आपला. इकडे या रेड्याकडे, रेडा पण दाखवू, मालक पण दाखवू, दोन्ही पण दाखवू. 1.5 कोटीचा मालक आहे पण नाही अजून. हां काय बरं, आता ह्याची थोडी माहिती सांगा आम्हाला.
<laughs>
ह्याचं म्हणजे तुम्ही काय व्यवसाय काय करता तुम्ही?
नाही, शेतीच करतो आम्ही. शेती म्हणजे 50-60 म्हशी आहेत आपली घरी. आहे, दुधाचंच आहे. एक 200 लिटर दूध आहे आणि एक गजेंद्र आहे.
बरं, ह्याचं नाव गजेंद्र म्हणजे कसं ठेवलं तुम्ही का आहेच?
आहे हो सगळे. आम्ही ठेवले.
गजेंद्र कसं काय नाव ठेवलं?
ते जन्मतानाच थोडं दांडगं जन्मत होते. हां, होय, चांगलं जन्मतं.
हां
जन्म 1 लाख रुपयाला मागितले तिला न जन्मल्यावर.
हां,
होय, तसं दांडगं होतं ते.
बरं. मग ह्याचं वैशिष्ट्य काय? आता तुम्ही इथपर्यंत ह्याला फिरवता, अख्खा महाराष्ट्रामध्ये फिरवत असाल ना कुठे बी?
होय होय होय, महाराष्ट्र बोलवते त्या मान्य.
बरं
होय, प्रदर्शन बोलते ते एक 70-80 हजार रुपये देते मानधन.
बरं बरं.
बोलवते ते.
ह्याचा खर्च किती आहे दररोजचा? त्या बोर्डावर लिहिलेला आहे का आणखीन जास्त होतं काय?
होय, नाही जास्त होते, 2000 जास्तच खर्च आहे. 15 लिटर दूध आहे, एक 2-3 किलो चपरचंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे, मग बाकीचं वैरण तसलं असलं. हो, खर्च आहे त्याला.
मग 1.5 कोटीला मागितलं तर द्यायला पाहिजे होतं ना, का नाही दिला? का दिला नाही?
नाही नाही, आमची म्हशी आहेत घरी म्हणताना दिलं.
हां
आमचे बघा नाव गाजले जगात, एक नाव गाजावं म्हणून असं ठेवलं आहे आम्ही त्याला.
बरं.
होय, तर जीवनात एक नाव गाजावं. पैसे काय अजून ते पैसे जाते खरं, असं नाव गाजत होत नाही तर राखलं आहे त्याला.
तुमचा फोन नंबर काय हो?
आहे की 6361898410.
1.5 टनाचा रेडा, मालकाची प्रतिक्रिया दाखवली. मामा पण आहेत सोबत. काय मामा, काय नाव तुमचं?
माझं अशोक गणपती नाईक.
बरं,
तो ह्याच्यावर बोर्डावर आहे, ते माझा भाऊ आहे.
म्हणजे हां हां.
भाऊ माझ्या परत 3 वर्षाचा बारका होता, तो वारला. मग आता आपण पत्नी आहे हो, त्याला आपण साथ देतो, येतो संघ, काय तर अशी माहिती सांगतो, मग एकामेकाला साथ देतो आम्ही.
मारते का ते?
नाही नाही, मारायचं बरायचं काय नाही.
मग एवढा खर्च महिन्याला 60,000 रुपयाच्या वर खर्च करता तुम्ही, याला परवडते कसं ते?
आता बघा घरचं घर नाही, घरचंच आहे म्हणून परवडतं आहे.
मारायला मारा, भीती वाटली त्याची.
एकच म्हणल्यावर परवडत नव्हतं. आम्ही बी एकच म्हस घेतली होती आधी. एकीच आज 50 मसा आहे त्या घरी आमच्या.
ह्याची आई आहे का आता?
ही जी आहे नाही बाद झाले. आणि आज ते ह्याचं गजेंद्रचं एक पिल्लू आहे, 1.5 वर्षाचा आहे. आता त्याला बाहेर काढला आहे आम्ही, 1-2 वेळा प्रदक्षिणाला नेलं होतं. एक नंबरमध्ये आला आहे त्याच्या वयाच्या ह्याच्यातलं. मग हाय बरं आहे असं.
मग आता हे तुम्ही घेऊन फिरताय सगळं, हे ते खर्च हे सगळं करत असताना बाकी इतर व्यवसाय दुसरा काय करता तुम्ही?
दुसरा आम्ही शेती आहे, मग 5 एकर. मग पुतण्या मोठा आहे, ह्याच्या परस एक मोठा आहे, तो बघतो सगळं. मागं माझा एक पोरगा असतो तिथंच.
आता केवढ्याला द्यायचं मग हे?
ही आताचं काय त्याचं हवा गेल्या झाली आहे. काय गेले ते लॉकडाऊनमुळं आम्ही मार खाल्लो, तिकडं जाता आलं नाही आम्हाला.
कुठं?
नाहीतर 5-6 कोटीचं गिऱ्हाईक होतं त्याचं.
5-6 कोटी?
हा, हे म्हणून आम्ही हे केलं नाही. 1.5 कोट काय लय नाही याला. हा, 5-6 कोटीचं हे आहे, माल आहे.
आता ह्याचंच पिल्लू आहे, ह्याच्या परत पुढल्या वर्षाला घेऊन येणे आलो तर.
ह्याला धोका वगैरे काय आहे का? सांभाळता कसं नेमकं चोरीचा वगैरे असं काय?
काय नाही नाही, चोरी बिरीचं तसलं काय नाही आमचं.
त्याला भिवून धरणार कोण नाही,
हां हां,
हां,
त्याला भिवून धरणार कोण नाही, ते काय कोणाला काय करत नाही.
अहो आता पाय हलवला तर मला मी घाबरलो होतो.
<laughs> तर कोण धरणार नाही त्याला.
तसं येत नाही.
लय आणि शांत बी लय आहे.
हां, बरं.
होय, आमच्या घरी बी लय लांब लोक बघायला येते. होय.
हो, फार बेंगलोर, दिल्ली, हरियाणा
तशी परिस्थिती तुमची होती काय सांभाळणे एवढी अशी?
नाही नाही, आम्ही शेतकरी, आम्ही 5 एकर आहे.
शेती किती आहे तुम्हाला? बरं,
होय, 50 जनावर आहेत. आम्ही बी शेतकरी.
तुमचा फोन नंबर सांगा बरं.
6361898410, 6361898410.
परत परत सांगा. बघा उस्मानाबाद धाराशिवच्या कृषी महोत्सवामध्ये हां
असे असे शेतकरी इकडं बी पोरं करावे, विन नोकरी नोकरी म्हणून सगळ्याला नोकऱ्या लागत नाहीत. सगळं असं एक पोरांनी करावं असं एक आमचं माझं बी एक हे आहे.
बघा.
होत नाही असं म्हणायचं नाही, करतोच म्हणायचं तर होतं आहे, नाहीतर होत आहे का नाही, होत आहे नाही म्हटलं मग होत नाही, ते करतोच म्हणायचं.
काय मनात जिद्द पाहिजे बघ करतो.
हां,
याचं उत्पन्न काय मामा, खरं सांगा बरं.
उत्पन्न काय आता काय सध्या आम्हाला उत्पन्न म्हणजे नावं आहे तेवढंच. म्हणून आमची म्हसं एक 2-4 गाप गेले आहेत, 5-6 ह्याचे ह्याच्यानं दुधाला जरा चांगले निघते असं आमचं आशा आहे. मग आता रेडा एक चांगलाच आहे की हो का, आता 5-6 लाख 1.5 वर्षातच 5-6 लाख पत्र मागणी चालू आहे, गोटवाले मागायला येते दररोज, आम्ही काय ते देतच नाही.
रेड्याचे मालक, 1.5 कोटीचे मालक, त्यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. आणखीन त्यांच्याकडं म्हशी आहेत, म्हशी पालन आहे त्यांच्याकडं. आणि रेडा जो आहे तो हा त्यांच्या म्हशीला जन्मलेला आहे, बरोबर आहे.
हा म्हशीला, हा घरचा आता.
आता मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. ह्या प्रदर्शनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची 1.5 कोटी रुपये किंमत आणि हा रेडा. आता आपण इकडे पलीकडे जाऊया, इथं बैल पण आहेत. आता त्या बैलाच्या मालकाची प्रतिक्रिया जाणून घेऊया. विशेष आहे तिथं वेगवेगळे इथं सामील झाले त्याच्यामध्ये. काय नाव आहे मामा? कोण आहेत बैलाचे मालक? काय नाव आहे तुमचं?
शशिकांत शंकर पुदे.
इकडे बैल दाखवा. हे बघा, हे बघा, हा बैल आहे. मारतो का? मारतो का बैल?
नाही
काय नाव आहे तुमचं?
नाही, माझं नाव उद्यान पंडित शशिकांत शंकर पुदे, शेजबाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर
बैलाचं नाव आहे राजा.
बर.
हे त्याचे विशेष म्हणजे हे कोसा खिलारमधलं आहे.
काय काय विशेष आहे त्या बैलामध्ये?
कर्नाटक आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे चालणारी ही व्हरायटी जात आहे. आणि ही जात तिकोंडी या गावी मी नेऊन तिथं 2 गाई ब्रिडिंग करून आणल्या होत्या. त्या गाईला आपल्या घरच्या गाईला झालेला हा कोंडा अजून एक आहे, घरी एक आहे दुसरा.
बर बर
ही दोन्ही <clears throat> एक दिवसाच्या अंतरावर दोन गाईला दोन झाली. ही जोडी मी तशीच ठेवली आहे, मी घरीच जतन केली आणि ब्रिडिंगसाठी त्याचा वापर करतो आहे.
बर.
हां,
शेती करता का तुम्ही?
शेती शेती 12 एकर आहे.
किती आहे शेती? बर. ह्याची किंमत किती आहे हो?
हां, शेती ह्याची 25 लाख रुपये किंमत आहे एका बैलाची.
एका बैलाची किंमत?
25 लाख रुपयाला इंडीवाल्याने मागितला होता गेल्या वर्षी सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनमध्ये. आणि आता त्याच्यानंतर हा 4 ठिकाणी चॅम्पियन झाला आहे.
बर.
कनेरी मठ झाला आहे, पुण्याला झाला आहे, परत सोलापूरला झाला आहे आणि ह्याला कामशेतला आहे.
4 ठिकाणी चॅम्पियन आहे आणि ह्याची जी वंशावळ आहे ते अतिशय उच्च दर्जाची आहे. त्या वंशावळीची पण मार्केट म्हणजे 1.5 लाखापर्यंत एक एक वासरू विकलं जातं आहे. आज 95,000ला एक विकलेलं आहे ह्याची. आणि माझ्याकडे आता घरी 3 आहेत अजून ह्याची पिल्लं झालेली आणि आमच्या आजूबाजूच्या परिसरात पण भरपूर आहे.
तुमचा फोन नंबर सांगा बरं.
माझा 9765415191.
बरं, राहायला कुठे तुम्ही?
काय शेज बाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
त्याचा रंग विशेषच वाटतो, काय विशेष काय त्याचं?
विशेष म्हणजे बाजरीचा जो कलर असतो त्या बाजरीचा कलर हा अतिशय आकर्षक कलर आहे. आपण ज्वारीची बाजरीची भाकरी कशी कडक आपल्याला जास्त आवडते तशा पद्धतीचा हा कलर जे आहे की इतर शेतकऱ्यांना फार आवडतो. आणि ह्याची जी पैदास ब्रिडिंगसाठी पैदाशीला पण चालतो, मार्केटमध्ये किमतीला जास्त चालणारी जाते आणि शर्यतीसाठी जास्त प्रमाणात शेतीकामासाठी पण चालते.
शेतकऱ्यांना काय म्हणजे काय आव्हान कराल तुम्ही?
शेतकऱ्यांना आज दुधाची वंशावळ कमी होत चाललेली आहे, खिलार वंशावळ, आणि खिलार गाईचं दूध हे अमृत मानलं जातं आहे आणि ते अमृतासमान दूध असणारं आज आपल्या महाराष्ट्रातलं जे ही जागतिक दर्जाचं ब्रीड ही नामशेष व्हायच्या मार्गात आहे. आणि त्या संदर्भात मी आज या प्रदर्शनाला जे आलो, आपल्या महाराष्ट्रातलं जी खिलार आहे ती वाढीस लागावं आणि प्रत्येकाला ह्याची एक प्रेरणा मिळावी आणि ह्या गाईच्या माध्यमातून सेंद्रिय शेती, तर आज कोकणात जी पिकणारी फळं भाजीपाला जी आहे ती मी आज माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात शेजबाबळगावमध्ये तयार केले आहेत. काजू 2 एकर, आंबा, सुपारी, नारळ, मसाला पिकं ही सगळी पिकं मी आज सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून देशी गाईच्या शेणगोमूत्रावर आधारित सर्व पिकं माझ्या शेतात उभा केली आहेत.
बघा, इथं कृषी महोत्सव सुरू आहे आणि कृषी महोत्सवामध्ये काय आलेलं आहे, महाराष्ट्रातून इथं पशुधन आलेले आहेत. म्हणजे आता इथं बैल होता, इथं रेडा होता, काही वेगवेगळे प्राणीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि इथं बाजूला जे आहे आता ते वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत कंपनीचे सुद्धा, ट्रॅक्टर असतील किंवा इतर शेती उपयोगी जे साहित्य आहे त्याचेसुद्धा इथं मोठे स्टॉल लागलेले आहेत. मी तुम्हाला रात्री एक विषय दाखवला आहे, आता आता <coughs> आता एक विषय दाखवलेला आहे. हा जो रेडा आहे हा 1.5 कोटी रुपयाचा रेडा, त्याची किंमत आणि त्याचं मालक, त्या मालकाची प्रतिक्रिया दाखवली. इथं बैल होता, 25 लाख रुपये त्याची सुद्धा किंमत आहे. मी तुम्हाला मालकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. विशेष आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये हे जे काही कृषी महोत्सव सुरू आहे आणि या महोत्सवामध्ये हे विशेष वाटलं म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असा काही वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.